काळ सरला, युगे उलटली, मात्र एक हृदय असं आहे जे अजूनही जिवंत आहे. रहस्यमय वाटणारी ही गोष्ट आहे श्रीकृष्णाच्या अजूनही जिवंत असलेल्या हृदयाची आणि भक्तीच्या शक्तीवर वर्षानुवर्षे चालत असलेल्या एका दिव्य आणि महाप्रचंड रथयात्रेची. पुराणांतील आख्यायिकानुसार पांडवांनी श्रीकृष्णाला अंत्यसंस्काराचा अग्नी दिला. श्रीकृष्णाचं शरीर तर जळालं, मात्र अग्नीनेही न जळू शकणारं त्यांचं हृदय तसंच राहिलं. पांडव आणि यादव कुळातील लोकांनी अंत न झालेलं ते हृदय पवित्र समजून समुद्रामध्ये विलीन केलं. असं म्हणतात की श्रीकृष्णाच्या हृदयामध्ये विष्णू तत्व शाबूत होतं आणि म्हणूनच तो ब्रह्मपदार्थ नाश पाहू शकला नाही. काळाचा रथ पुढे सरकत राहिला, पिढ्या बदलल्या, ते हृदय महासागरात वाहत वाहत ओडिशाच्या समुद्र किनाऱ्यावर जाऊन पोहोचले. एके दिवशी राजा इंद्रद्युम्न याला एक स्वप्न पडलं. त्या स्वप्नामध्ये आकाशवाणी झाली, मी नील माधव आहे, माझा शोध घे. त्यानुसार राजाने आपला विश्वासू सेवक विद्यापती याला ओडिशाच्या जंगलामध्ये पाठवले. विद्यापती त्या जंगलामध्ये पोहोचला. बऱ्याच शोधानंतर त्याला एक विश्ववसू नावाचा आदिवासी पुजारी दिसला. तो पुजारी एका रहस्यमय देवतेची पूजा करत होता. त्या देवतेचं नाव होतं नील माधव. विद्यापती ते सगळं पाहतो, पण जेव्हा प्रत्यक्ष राजा तिथे येतो तेव्हा ती मूर्ती अदृश्य झालेली असते. नंतर काही दिवस राजा विष्णू भक्तीमध्ये लीन होतो. त्यानंतर एके रात्री पुन्हा एक स्वप्न पडतं. त्या स्वप्नामध्ये प्रत्यक्ष श्रीहरी विष्णू येऊन राजाला सांगतात, हे राजा, चिंता करू नकोस. समुद्रकाठावर एक दिव्य लाकूड तरंगत येईल, ते दरुब्रह्म असेल. त्याच्या रूपाने मी पुन्हा इथे वास करेन. राजा लगेच उठून ब्राह्मण, ऋषी, समुद्रतज्ञ अशा मंडळींना घेऊन समुद्र किनाऱ्यावर गेला आणि खरोखरच ब्रह्मपदार्थ सामावलेले एक तेजस्वी आणि सुगंधी लाकूड म्हणजेच दरुब्रह्म समुद्र किनाऱ्यावर तरंगत आलेले दिसले. राजाने ते दरुब्रह्म लाकूड राजधानीत आणले आणि त्यापासून मूर्ती घडवायचे ठरवले. पण प्रश्न असा होता, मूर्ती घडवेन कोण? तेवढ्यात एक वृद्ध कारागीर दरबारात आला. त्याने सांगितले, मी मूर्ती घडवेन, पण माझी एक अट आहे. मी मूर्ती घडवत असताना कुणीही अडथळा आणायचा नाही, कुणीही दरवाजा उघडायचा नाही, मी स्वतः बाहेर येईल. राजा आणि राणीने ती अट मान्य केली आणि मूर्ती बनवायच्या कामाला सुरुवात झाली. दिवसांमागून दिवस जात होते, पण कारागीर काही केल्या बाहेर येईना. राणी घाबरली, काही अनर्थ तर झाला नसेल ना? राजाही कासावीस झाला आणि शेवटी कारागिराने घातलेली अट मोडून दरवाजा उघडण्यात आला. आत पाहिलं तर तिथे कुणीच नव्हतं. एकच दरवाजा असलेली जागा, पण कारागीर कुठेच दिसत नव्हता. तिथे होत्या फक्त तीन मूर्त्या. त्या मूर्त्यांच्या चेहऱ्यावर अपूर्व तेज होतं. डोळे मोठे होते, मात्र हात नाही आणि पायही नाही. त्या मूर्त्या अपूर्ण होत्या. तेव्हाच आकाशवाणी होते, हेच माझं अंतिम रूप आहे.
अपूर्ण शरीर पण पूर्ण आत्मा. आणि त्या मूर्त्या होत्या जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्रा यांच्या. राजा इंद्रद्युम्न विष्णू कृपेने भारावून गेला. नीळाचल पर्वतावर भव्य मंदिर बांधण्याचं काम सुरू झालं. पुढे अकराव्या शतकात राजा चोडगंगदेव यांनी ते मंदिर पूर्ण केलं. तो नीळाचल पर्वत म्हणजेच आजच्या ओडिशा राज्यातील पुरी शहर आणि ते मंदिर म्हणजे आजचे जगन्नाथपुरी मंदिर. आजही या मूर्त्या लाकडात कोरल्या जातात. दर बारा वर्षांनी मूर्त्या बदलल्याही जातात. पण एक गोष्ट कधीही बदलत नाही, त्या मूर्तीमधील ब्रह्मपदार्थ म्हणजेच श्रीकृष्णाचं हृदय. ओडिशा राज्यातील पुरी शहरामध्ये दरवर्षी जगन्नाथाची रथयात्रा निघते. आषाढ महिन्यातील शुद्ध द्वितीयेपासून ही यात्रा सुरू होते आणि पुढे नऊ दिवस ही यात्रा चालू असते. ही यात्रा गुंडीचा मंदिर म्हणजेच भगवान श्रीकृष्णाच्या मातेच्या घरी जाते. आईच्या भेटीला देव जातो असा याचा भावार्थ सांगितला जातो. असं म्हणतात की श्रीकृष्ण कृपेसाठी एकदा तरी जगन्नाथपुरीला जायला हवं. तुम्ही कधी जगन्नाथपुरीला गेला आहात का? गेले असल्यास तुम्हाला जर तिथले काही रहस्य जाणवले असतील तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा. जगन्नाथपुरी मंदिरातील कला, संस्कृती, स्थापत्यशास्त्र आणि रहस्य यावरील आमचा पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. श्री कृष्णार्पणमस्तू.